मुंबई महापालिकेने स्वच्छतेच्या नावाखाली सुरू केलेला clean up marshal हे सामान्य मुंबईकरांकडून हप्ते वसूल करत आहे तसा व्हिडिओ महाराष्ट्र वनच्या हाती लागला. महाराष्ट्र वनने केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये या गोष्टी उघड झाल्यात. महाराष्ट्र वनच्या बातमीची देखील दखल घेऊन भ्रष्टाचार करणाऱ्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल करून भ्रष्ट कंत्राटदाराची चौकशी करून कंत्राट रद्द करण्यात करणार असल्याचं वॉर्ड ऑफिसर किरण दिघावकर यांनी माहिती दिली. महाराष्ट्र वनच्या या संदर्भात बातमी दाखवल्यानंतर कंत्राटदारानं दोन कर्मचाऱ्यांना देखील निलंबित केलं.
हा तू चालू कर ना, प्रेसवाला मी बोल, चालू कर.
दिले ना? किती दिले?
हा किती दिले?
दोनशे. पावती दिली?
नाही दिली.
सी एस टी स्टेशनच्या बाहेर हे सगळं clean up marshal जे आहे ते उभं असतं. वारंवार यांच्यावर आरोप होतो का हे खंडणी घेतात, पैसे घेतात, पावती देतात. क्या हुआ?
अबे हमको सिगरेट पिया, वो डब्बा पे डाला.
हाँ, ठीक है, उसके उसने पकड़ा आपको?
उसके बाद वो पकड़ के लेकर आया.
अच्छा, हाँ, कितना पैसा लिया आपसे? दो सौ रुपये लिया. एक मिनट रुक. दो सौ रुपये लेने के बाद आपको पावती दिया? नहीं दिया. आपको क्या बोला? जाने के लिए बोला. ही मुंबई महानगरपालिकेच्या क्लीनअपला दिलेली पावती, यामध्ये जी पावती ही फाडलेली आहे तिचा रेकॉर्ड यांच्याकडे नाही. म्हणजे रोज यांनी किती पैसे घेतले, किती रुपये याच्यातून वसूल केले, हा रेकॉर्ड क्लीनअप मार्शलकडे नाही. या माणसाकडून या या माणसाकडून दोनशे रुपये वसूल करण्यात आले, पण याला ही जी पावती दिलेली याचा रेकॉर्ड महानगरपालिकेकडे नाही. म्हणजे ही लोक सरळ महानगरपालिकेची फसवणूक करतात. दुसरी गोष्ट मित्रा, तुझ्याकडून किती पैसे घेतले? सातशे रुपये याच्याकडून घेतलेत. शंभर रुपयाची ही पावती आहे. याच्यामध्ये काय काय लिहिलंय तुम्हाला वाचून दाखवतो. स्नान न करणे, आता हे स्नान कुणी केलं हे ओळखतात कसे माहीत नाही. दुसरी गोष्ट, शौचास बसून घाण करणे, कचरा विभक्त करू न दिल्यास अथवा कचरा स्वतंत्र डब्यात न टाकल्यास मान्य. निर्देशाप्रमाणे ओला कचरा सुका कचरा विभक्त न केल्यास त्याच्याप्रमाणे कचरा जाळून टाकणे झाडांच्या.
चालू नंबर दे, चालू नंबर दे, हा फॉरवर्डेड आहे.
तू काय केलं होतं मित्रा, काय चुकी केली होती तू?
विमल धरा था सर, उसके लिए सात सौ रुपये लिए.
हा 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 ठीक आहे. थुंकल्यास फाईन आहे, याच्यामध्ये कुठंच उल्लेख नाहीये. थुंकल्यास शंभर रुपये फाईन आहे, याच्यामध्ये उल्लेख आहे का? उल्लेख आहे का? दुसरी गोष्ट, ह्या पावतीचे महानगरपालिकेकडे रेकॉर्ड्स काय आहेत हे महानगरपालिकेने दाखवून द्यावं. एक सांगा आता, हे पावतीवर सिग्नेचर नाही, ही पावती ऑथोराईज आहे का? ऑथोराईज आहे का ही पावती?
लीगल आहे का ती?
सही करायला पाहिजे.
सही करायला पाहिजे होती का नाही?
केली नाही.
याचा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात का? तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात का?
चव्हाण कोण?
चव्हाण कोण आहेत तुम्ही का?
देवदत्त चव्हाण.
मीच बघतोय, बोला ना.
बरं, तुम्ही बघता, ठीक आहे. ही ऑथोराईज पावती आहे का? ही ऑथोराईज पावती आहे का नाही असं तुमचं म्हणणं आहे. सिग्नेचर करायला पाहिजे होती.
सही सही का नाही केली रे?
बरं, दुसरी गोष्ट, बरं ऐका ना, ऐका ना, अजून एवढीच नाही, एवढीच
दुसरी गोष्ट,
पाहिजे ती.
नाही, ह्या पावत्यांवर किती पावत्यांवर सिग्नेचर आहे?
ह्या या पावतीमध्ये जेवढ्या पावत्या फाडल्या गेल्यात, किती पावत्यावर नसेल?
हे कसं आहे माहिती
ती एक दोन हजार सोळा पासूनची काय ते चौदाची का सोळाची.
हे कसं आहे माहिती आहे का, हे जेव्हा आहे ना ऍक्च्युली इथे सही करायला पाहिजे, हे लोकं नंतर सही करा.
या सर्व माणसांचे जे पैसे घेतले होते त्यांचे पैसे क्लीनअप मार्शलने परत केलेले आहेत. कितना मिला आपको? दो सौ जितना लिया था उतना लिया.
आपका कितना मिल गया?
मेरा सात सौ मिल गया.
कितना? आपका नाम बोलो.
सात देवेंद्र कुमार गोटांगी, ये छत्तीसगढ़ से.
कहाँ से आए हो? छत्तीसगडवरून हा पोरगा आला होता, याचे सातशे रुपये घेतले होते. आपका आप कहाँ से हो? मुंबई से, बंगाल से. बंगालवरून आले होते, यांचे दोनशे रुपये घेतले होते, पावती दिली नाही.